ताईंचं वक्तव्य तसं नव्हतं. ताई कधीही अशी भाषा वापरत नाहीत. पत्रकारांना ही माहिती कोणी दिली मला माहीत नाही, पण ती अत्यंत चुकीची आहे. आमचं वैचारिक मतभेद आहेत आणि ते कायम राहतील. त्यामुळे असं शिंदेंचे काय काय तुम्ही काय वापरले शब्द ते मला माहीत नाही, पण असं काही नाही आहे.
शिंदेचे बैर नाही, देवेंद्र
ते असं तुम्ही तुमचे पत्रकार काहीतरी ते शोधून आणतात आणि ताईंच्या तर तोंडात टाकून देतात. ताईंना हे वाक्य पण माहीत नसेल हिंदीत असं वाक्य आहे.
सर, 2 वर्षापूर्वी ज्यावेळी मुख्यमंत्री झाले होते एकनाथ शिंदे, त्यावेळी तुम्ही म्हणाले की अगदी जवळच राहतात, कधी येऊन जाऊ शकतो. आज म्हणजे मैत्रीपूर्ण एक वातावरण दिसून येते ठाण्यामध्ये.
आमची मैत्री तर आहेच, म्हणजे त्याच्याबद्दल मी कधी नकार दिलेलाच नाही. फक्त थोडं कसं आहे की आता मुख्यमंत्री झाल्यामुळे भेटीगाठी कमी झाल्या आहेत, थोडंसं त्यांचे अधिक मित्र वाढलेत, त्यामुळे ह्या मित्राला वेळ द्यायला त्यांना कमी वेळ मिळतो. त्याच्यात काय आहे?
सर, आपण गणरायाचं दर्शन घेतलेलं आहे, काय गणरायाकडे मागणी केली? मुख्यमंत्र्यांच्या घरी आलं होतं.
मुख्यमंत्र्यांची भेट झाली का?
मला मुख्यमंत्री करा म्हणून बोललो गणरायाला.
अजित पवारांनी एक वक्तव्य केलंय, घर फोडू नका मी चुकलोय म्हणून.
घर फोडू नका मी चुकलोय म्हणाले अजित पवार.
काल गडचिरोलीमध्ये त्यांनी एक वक्तव्य केले, त्याच्यामध्ये सांगितलंय की घर फोडू नका मी चुकलो आहे, अशा प्रकारचं वक्तव्य.
खोलवर झालेली जखमेचा व्रण जात नाही, खोलवर झालेल्या जखमेचा व्रण जात नाही. हे बघा, इथे माझ्या व्रण आहे. हा बरोबर 22 वर्षापूर्वी मी ट्रेनमधनं पडल्याचं व्रण आहे. हा जाणार नाही उभ्या आयुष्यभर. या इथे माझ्या व्रण आहे, मी जाणार नाही आयुष्यभर. मी कोरोनामध्ये जेव्हा व्हेंटिलेटरवर होतो तेव्हाचा व्रण आहे, जाणार नाही. खोलवर जखम वरती बुजल्यासारखी दिसते, पण ती तिचा व्रण राहतो.
काय वाटतं त्यांना पश्चाताप होतोय का?
ते त्यांचं त्यांना माहीत, मला माहीत नाही. मी काय त्यांच्या मनात जाऊन ओळखणारा ज्योतिषी नाही.
सर, शरद पवारांच्या डोक्यात मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे, पण त्यामध्ये उद्धवठाकरे नाही असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे.
त्यांनी शरद पवारांच्या मनात काय त्यांच्या बायकोला नाही समजत, हे देवेंद्र साहेबांना कुठनं समजणार? अहो ते sharad pawar आहेत, 70 वर्षात त्यांच्या मनात काय उभ्या महाराष्ट्राला समजलं नाही, उभ्या महाराष्ट्राला. त्यांच्या सौ प्रतिभा काकी यांना नाही समजत, देवेंद्रजींना समजणार? अहो ते sharad pawar आहेत, sharad pawar.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त देशोन्नती न्यूजवर.